विजयानंतर अतुल चौगुले जे आहेत शिवसेना उबाठाचे, ते आता बाहेर आलेले आहेत आणि त्यानंतर त्यांच्याबरोबर अनिल नवगणे जे शिवसेना शिंदे गटामध्ये आहेत त्यांना सुद्धा खांद्यावर घेतलेलं आहे. त्याच्यामुळे एक प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे की सध्या निवडून आल्यानंतर अतुल चौगुले हे शिवसेना उबाठामध्ये आहेत की शिवसेना शिंदे गटामध्ये त्यांचा प्रवेश होणार आहे.
पक्षाच्या या चिन्हावर लढलात, मात्र शिवसेनेचे मंत्री जे आहेत ते आपल्या स्वागतासाठी या ठिकाणी आलेले आहेत. काय अंतर्गत बोलणी झाली होती निवडणुकीच्या दरम्यान काय?
सर्वप्रथम मी एक हे करू इच्छितो की शिवसेनेमध्ये अंतर्गत असं काही होत नाही. शिवसैनिक असतो, मग तो उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा असू दे किंवा माननीय एकनाथ शिंदे साहेब पक्षाचा असू दे, शिवसैनिक हा डायरेक्टली रोख बाय ठोक असतो. त्यामुळे असं काय बोलणं वगैरे नाही. पण मी ह्या ठिकाणी सांगतो की ह्या विजयामध्ये जर का सगळ्यात मोठा कोणाचा वाटा असेल तर माननीय भरत शेठ गोगावले साहेबांचा आहे. आणि ही लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्ती होती. आज धनशक्ती हरलेली आहे. पैशाचा महापूर आला होता, करोडो रुपये खर्च केले गेले, परंतु जनतेने पैशाला जुमानलं नाही. आज श्रीवर्धनची 13,000 जनता आहे, 8,500 वोटिंग झालेलं आहे. त्या संपूर्ण 13,000 जनतेचा मी शतशः ऋणी आहे. आणि आता तुम्ही भविष्यात दुसरा मला प्रश्न काय विचाराल तो मला माहिती आहे की पक्षप्रवेश वगैरे, तर असं काय आमचं बोलणं झालेलं नाही आहे. व्यक्ती एवढी मोठी आहे की काही भेटावं किंवा मी काय द्यावं म्हणून त्यांनी मदत केलेली नाही साहेबांनी. विचार मोठे आहेत साहेबांचे आणि त्यांचे जे काही शेठचे जे काही विचार आहेत ते मोठे आहेत. त्यांनी कुठल्या अपेक्षेने काय केलेलं नाही आहे, ते भविष्याचा प्रश्न आहे तो, त्याच्यावर आपण नंतर बोलू.
अतुल हा उबाठाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार, परंतु आमचे दोन्ही आजी माजी जिल्हा प्रमुख, आमचे सर्व सहकार्य, आम्ही सगळ्यांना त्यांना काही वेगळे आदेश दिले होते, आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून आज अतुलच्या रूपाने जे आज इथं बदल झालेला आहे की जे लोक काही लोक बोलत होते आमची मक्तेदारी आहे, ती मक्तेदारी मोडून काढण्यामध्ये अतुलच्या रूपाने आपल्या सगळ्या इतर पक्षांना बरोबर घेऊन जो आपण चमत्कार केलाय त्याबद्दल ज्या मतदार बांधवांनी, जे कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना सगळेच ज्यांनी ज्यांनी कळत न कळत त्या अतुलला मदत करून जे निवडून आणून दिलेलं आहे त्याबद्दल त्यांचं मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि सर्व मतदार बांधवांचं, कार्यकर्त्यांचं आभार मानतो. माझा नमस्कार त्या सगळ्या Shrivardhan वासियांना, कारण हा एक चमत्कार आहे. कारण काही लोक जे काय आपली मक्तेदारी समजत होती ती मक्तेदारी आज Shrivardhan शहराने मोडून काढले आणि ते अतुलच्या रूपाने त्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.